जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं पर्यटकावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ संपूर्ण देशभरात संतापाची लाट पसरलेली आहे. आंदोलन सुरू झालेले आहे. सकल हिंदू समाज असेल, हिंदू संघटना आक्रमक झालेले आहेत. Kolhapurात देखील आता आंदोलन सुरू झालेलं आहे. या हल्ल्यात धर्म विचारून हल्ला झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता किमान नाव विचारून तरी खरेदी करा अशा प्रकारच्या भावना असतील ते या सकल हिंदू समाज व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या आहे Kolhapurातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणि या चौकात एक हिंदू समाजानं बोर्ड वगैरे आपल्याला पाहायला मिळत आहे. या डिजिटल फलकावर असा उल्लेख करण्यात आलेला आहे की दहशतवाद असा संपवावा लागतो. कारण या पोस्टरवर छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खानाचा फोटो आहे आणि महाराज अफजल खानाचा पुतळा बाहेर करताना, वध करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि दहशतवाद असा संपवावा लागतो अशा आशय या डिजिटल फलकावर असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर 400 वर्षापूर्वी आपल्या शंभूराजांना धर्म बदलला नाही म्हणून मारलं आणि आजही 27 लोकांना धर्म विचारून मारलं, त्यामुळे काहीच बदललं नाही. म्हणून तर तुम्ही किमान नाव विचारून खरेदी करा अशा प्रकारच्या भावना असतील या सकल हिंदू समाजानं या डिजिटल फलकाच्या माध्यमातून व्यक्त केलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर नाव विचारून खरेदी करावं असं आव्हान देखील या डिजिटल फलकाच्या माध्यमातून सकल हिंदू समाज करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या हल्ल्याच्या निषेधार्थ संपूर्ण देशभरात जे आहे ते आता सकल हिंदू समाज असतील, हिंदू संघटना असतील आक्रमक झाले आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.